नमस्कार मित्रांनो, मी भारत सेना या ठिकाणी तुम्हाला स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मोटार अनुदान योजनेबद्दल, ठीक आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला मोटर अनुदान योजनेबद्दल संपूर्ण माहिती भेटणार आहे. म्हणजे सोलर पंप मोटर म्हणत आहे मी, कुठली? सोलर पंप मोटर, ठीक आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती माहिती पडेल की नेमकं सोलर पंप अनुदान योजना काय आहे आणि कशा प्रकारे तुमच्यासुद्धा शेतामध्ये तुम्हाला सोलर पंप अनुदान या ठिकाणी मिळेल, त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. काहीच काळजी करू नका. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरकारी योजनांची परिपूर्ण माहिती दिल्या जाते. जर तुम्हालासुद्धा सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ हा तुम्हाला भेटला पाहिजे, ठीक आहे. प्रत्येक सरकारी योजनेचे पैसे, प्रत्येक सरकारी योजनेचं अनुदान हे या ठिकाणी तुम्हाला भेटलं पाहिजे मित्रांनो. हाच या व्हिडिओच्या मागचा उद्देश आहे, हाच या चॅनलच्या मागचा उद्देश आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, कोपऱ्यात ते बेल आयकॉन ऑन करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करून टाका व्हिडिओला, ठीक आहे. त्याचबरोबर काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून विचारू शकता, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, हा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे, सोलर पंप अनुदान योजना, ठीक आहे. थंबनेलमध्ये बघू शकता, मी त्याचा फोटोसुद्धा थंबनेलमध्ये टाकलेला आहे, कशा प्रकारे दिसतो तो पंप, ठीक आहे. तर मित्रांनो, या फोटो तुम्ही गुगलवर सर्च करू शकता किंवा या व्हिडिओच्या थंबनेलमध्ये पण मी टाकलेला आहे नेमकं सोलर पंप दिसतो कसा, ठीक आहे. असो, तर महाडीबीटीशेतकरी.com या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे, पण ते मोबाईलवर करून बघू नका, कारण मोबाईलवर किचकट जाईन, तुम्हाला जमणार नाही. म्हणून तुम्ही जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी सांगा की आम्हाला सोलर पंप अनुदान योजनेचा फॉर्म भरायचा आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर ज्याप्रमाणे माझ्याजवळ मला माहिती आहे त्याप्रमाणे ग्राहक सेवा केंद्रावाल्या व्यक्तीलासुद्धा त्या ठिकाणी माहिती असेल, तो व्यक्तीसुद्धा त्या ठिकाणी जाऊन तुमचा महाडीबीटीशेतकरी.com या वेबसाईटवर जाऊन सोलर पंप अनुदानाचा जो फॉर्म आहे तो त्या ठिकाणी भरेल, ठीक आहे. आणि त्या ठिकाणी तुम्हाला त्याचे पैसे त्या ठिकाणी मिळतील मित्रांनो, ठीक आहे. तर तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आहे आणि ही जी योजना सांगत आहे त्या योजनेसंदर्भात मी संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर शेतकरी असाल तर मी एक व्हिडिओ आता असा बनवणार आहे की एकाच व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्याच्या योजना तुम्हाला भेटून जातील. म्हणजे सर्व शेतकऱ्याच्या योजना एकाच व्हिडिओमध्ये, सर्व योजना एकाच व्हिडिओमध्ये. तर तो व्हिडिओ मी लवकरच बनवणार आहे, ठीक आहे. त्यासाठी ते कोपऱ्यात घंटी ऑन करून ठेवा, ठीक आहे.
एकदा का तुम्ही कोपऱ्यातले बेल आयकॉन ऑन केली तर तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील मी कुठला व्हिडिओ टाकला की. आणि मी फक्त सरकारी योजनांवरच व्हिडिओ बनवत असतो, मग ते शेतकऱ्यांसाठी असो की बेरोजगार युवांसाठी असो की दारिद्र्यग्रस्त लोकांसाठी असो, ठीक आहे, की काही गव्हर्नमेंट वर्क सरकारी नोकरीवर असल्यावर पण योजनाचा लाभ घेतात मित्रांनो, अशा योजना आहेत. ठीक आहे, आता योजनेची नावं घेत बसलो तर कमी पडून जाईल. तुम्हाला बघायचंच आहे ना, तुम्ही चॅनल ओपन करून बघू शकता किती योजना टाकलेल्या आहेत मी. ठीक आहे, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी परत परत सांगत आहे, महत्त्वाच्या योजना असतात, मी टाकत राहतो, परंतु लोकांना माहिती होत नाही मित्रांनो. ठीक आहे, लाडक्या बहिणीला आता देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री बनलेले आहेत, तर त्यांनी कोणकोणत्या घोषणा केलेल्या आहेत, कोणकोणत्या महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत, त्याच्यावरसुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे मी. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा सोलर पंप आहे. या सोलर पंपाच्या माध्यमातून तुम्ही सोलर म्हणजे तुम्हाला जे लाईन आहे, लाईन शेतामध्ये लाईनचं काहीच काम नाही, एका प्रकारची मोफत लाईन भेटणार आहे. एकदा तर तुम्ही सोलर पंप लावला तर तुम्हाला कुठल्याच गोष्टीची अडचण त्या ठिकाणी येणार नाही. ठीक आहे, त्यासाठी महाडीबीटी या वेबसाईटवर जावं लागेल आणि फॉर्म भरावा लागेल आणि 22, 23, 24 रुपये फक्त लागतील फॉर्म भरायचे त्या ठिकाणी. आणि ग्राहक सेवा केंद्रावर घेऊन ते वेगळे. ठीक आहे, तर फक्त ग्राहक सेवा केंद्रात जा आणि त्या ठिकाणी सोलर पंप अनुदान आहे तो फॉर्म भरा, जेणेकरून सरकार तुम्हाला पैसा देईल, अनुदान देईल. ठीक आहे, आणि तुमचा तिथून फायदा होईल. त्याचबरोबर याच्या आधी मी मोटर अनुदानावरती व्हिडिओ बनवला, तो सुद्धा बघा, मोटर अनुदान. ठीक आहे, नंतर ट्रॅक्टर अनुदान, नंतर कुक्कुटपालन अनुदान, त्याच्यानंतर गाय गोठा शेड योजना अनुदान, नंतर विहीर अनुदान, तार कुंपण अनुदान, अशा विविध अनुदानाच्या योजना मी राबवलेल्या आहेत तुमचा फायदा होण्यासाठी. ठीक आहे, तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे आणि माझे व्हिडिओ बघायचे आहे आणि लाईक करायचं आहे, एवढंच काम आहे, दुसरं तुम्हाला काहीच काम नाही आहे. ठीक आहे, तर तुमचे जर मी जे जे नावं घेतले ते जर योजना बघितल्या नसतील तर आताच चॅनल ओपन करा आणि जे व्हिडिओ मी टाकलेले आहेत ते व्हिडिओ तुम्ही बघा, जेणेकरून त्या व्हिडिओची तुम्हाला परिपूर्ण माहिती भेटेल. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. जर तुमच्या ओळखीले काही शेतकरी असतील तर व्हॉट्सअपवर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा अशा प्रकारची माहिती मिळाली पाहिजे. ठीक आहे, कारण सरकारी माहिती ही आजकाल कोणीच कोणाला सांगत नाही. ग्राहक सेवा केंद्रावाला व्यक्तीसुद्धा 50 आणि 100 रुपये या ठिकाणी घेतो, परंतु मी या ठिकाणी मोफत ही योजना दान करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. सरकारने जे योजना दूत नेमलेले आहेत ते योजना दूतसुद्धा या ठिकाणी सरकारकडून 10,000 रुपये महिना पैसे घेतात, परंतु मी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, लोकांना, बेरोजगार मुलांना योजना सांगण्याचं काम करतो, परंतु एक रुपयासुद्धा या ठिकाणी हा भारत सेना घेत नाही. असो, तर एकच काम करा, हा जो सोलर पंप आहे हा काहीही करून अनुदान घ्या आणि हा फॉर्म भरून टाका. आणि माझ्यासाठी जर काही मदत करायची असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा फायदा भेटला पाहिजे, त्यांना पण माहिती भेटली पाहिजे, हेच करा. ठीक आहे. तर अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो. काहीही अडचण आली तर निश्चित मला कमेंट करा. ठीक आहे, किंवा हा व्हिडिओ तुम्ही परत बघू शकता, अडचण आली तर परत हा व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, निश्चितच मला कमेंट करा काही अडचण असेल तर. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व माहिती लेखी स्वरूपात टाकलेली आहे. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही माझं चॅनल एक वेळ ओपन करा, त्याच्यामध्ये मी आतापर्यंतची योजना टाकलेल्या आहे, ती योजना बघा. ठीक आहे, म्हणजे महत्त्वाच्या योजना टाकलेल्या आहेत. ठीक आहे, ज्या गोष्टी म्हणजे खूप कमी सापडतात यूट्यूबवर, अशा गोष्टी टाकलेल्या आहेत. ठीक आहे, आणि खूप महत्त्वाच्या टाकलेल्या वास्तवदर्शक सर्व गोष्टी खऱ्या आहेत मित्रांनो, कुठलीही खोटी माहिती मी टाकत नसतो आणि मला काही फायदा नाही खोटी माहिती टाकून. प्रत्येक माहिती एक खरी आहे मित्रांनो, जेन्युइन माहिती आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची माहिती होती. ठीक आहे, काही अडचण असेल तर मला कमेंट करा. ठीक आहे, आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन सरकारी योजनासह, एका नवीन अनुदानासह, एका नवीन नियमासह, एका नवीन तुम्हाला सरकारने घेतलेल्या निर्णयासह. जय हिंद, जय महाराष्ट्र. निश्चय या योजनाचा लाभ घ्या, तुम्हाला निश्चित अनुदान भेटेलच, हे भारत सेना तुम्हाला गॅरंटी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.